नगरपालिकेचे रे उपकार झाले आमच्यावर. आमच्या गल्लीतल्या नाल्या वेळेवर स्वच्छ केल्या, जाम नाहीत काय नाही, नाल्या मस्त, ड्रेनेज लाईनचं पाणी नाही काय नाही, छान निर्मळ पाणी आहे बघा. आ तुम्हाला लाजा वाटत नगरपालिका आयुक्त, तुला लाज वाटते का कुठं? म्हणजे म्हणजे मांडी इतकं पाणी आहे हो काय, गुडघा इथं आहे गुडघा, एवढं एवढं पाणी होतं सकाळी चार वाजता. मरत होत्या की काय की ते. अरे पाणी बघा आमच्या गरीबाच्या घरामध्ये किती घुसलंय. तुम्ही मस्त एसीच्या रूम मध्ये झोपले असाल, आता बघा आमच्या घरामध्ये एवढं नुकसान झालं, एवढं पाणी घरात आलं, आम्ही काय करावं? अहो पीठ ना पीठ गेलं आमचं, पीठ गेलं, तांदूळ गेलं, सगळंच गेलं, काय खाव? आज सकाळच्या जेवणाचं नाही आमच्याकडे काही. तुम्ही काय करता? घरात बसून मोबाईलवर फक्त बघू शकता, तुम्ही काय करू शकणार? सिडको हडको नवीन नांदेड परिसरात ही प्रत्येकाच्या घरातली घटना आहे. या तुम्हाला जर खोटं वाटेल तर मध्ये या, तुम्हाला दाखवतो. लाईट लावा, लाईट.
लाईट बी गेली.
हे काय लाईट बी गेली, काय काय जाते की आता. हे बघा काय करा, हे काय फ्रीज बघा, पाणी बघा, एवढाला पाणी राहते का कुठं?